आज आपण बनवणार आहोत अगदी पौष्टिक आणि लवकर होणारी आणि खूप टेस्टी हेल्दी, ते म्हणजे moringa che bhaji. मोरिंगा म्हणजे शेवग्याच्या झाडाच्या पानांची भाजी बनवणार आहोत आपण. खूप हेल्दी असते ही भाजी, खाण्यासाठी तर खूपच चविष्ट पण लागते आणि असं पण नाही की कडू पण आहे, तर बिलकुल नाही, काहीच कडू भाजी लागत नाही, एकदम चविष्ट आणि खूप हेल्दी वगैरे लागते. ज्यांना कोणाला healthy food खायची सवय असते किंवा जे डायटिंगवर असतात त्यांच्यासाठी तर खूप भारी रेसिपी आहे हे. आणि कसं असतं ना, shevgya che sheng झाड कुठं पण असतं, काय त्याची पानं तर घ्यायची असतात आपल्याला आणि पानं तर कधी पण अवेलेबल असतात. तर काय करायचं आहे, तर मी सगळ्यात पहिल्यांदा कांदा वगैरे कट करून घेतलेला आहे, बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा कट करून घेतल्यानंतर कढईमध्ये आपल्याला घ्यायचं आहे तेल. तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. नंतर मध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली की मग छान आपली कोणची पण भाजी किंवा काय पण असेल त्याला छान फ्लेवर येतो. मोहरी चांगली तडतडू द्यायची, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. मोहरी तडतडल्यानंतर मध्ये लगेच टाकलेला आहे बारीक बारीक कट केलेला मी कांदा. कांदा चांगल्या प्रकारे आपल्याला फ्राय होऊ द्यायचा आहे. कांदा चांगल्या प्रकारे असं मस्त परतला की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हिरवी मिरची आणि लसूणचं पेस्ट. हिरवी मिरची आणि लसूणचं पेस्ट आहे ते टाकलेलं आहे मध्ये मी. ते टाकून आणखीन चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चांगल्या प्रकारे ते जे आपलं पेस्ट टाकलेलं आहे ते पण तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतलं पाहिजे. Then हे सगळं भाजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो. अर्धा टोमॅटो टाकलेला आहे मी, छोट्या साईजचा अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, मोठा टोमॅटो टाकलेला नाही आहे मी. आपल्याला आपल्या चॉईसवर आहे ते आपल्याला किती टाकायचं आहे, पण मी अर्धा टोमॅटो टाकलेला आहे. आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चांगल्या प्रकारे हे जे मसाला आहे ते सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं घेतलेला आहे मोरिंगा, शेवग्याच्या झाडाचे पानं घेतलेले आहेत. ह्याला चांगल्या प्रकारे निसून धुवून वगैरे मस्त घेतलेले आहेत मी. नंतर आपल्याला या कढईमध्ये ते पानं पूर्ण जे आहे ते टाकून घ्यायचे आहेत आणि चांगल्या प्रकारे त्याला जे आहे ते आपल्याला परतवून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे परतत परतत त्याचे जे पानं जास्त हे असतात आपले कसे ना असे कढई भरून दिसतात पानं वगैरे, पण जसं ते होत जाते ना भाजी तसं सॉफ्ट होतात. जशी मेथीची भाजी होते का तसेच ते पानं कमी होऊन जातात. सो असं नाही करायचं की एवढी बकळ भाजी झाली नाही, त्याची थोडीशीच भाजी होणार. हे बघा अशा प्रकारे एकदम सॉफ्ट होऊन जाणार ते पूर्ण पानं. चांगल्या प्रकारे मिक्स झालं त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ, रेड चिली पावडर टाकायचा आहे, लाल मिरची पावडर टाकायचा आहे. आपल्या चवीनुसार आपण टाकू शकतो, कमी जास्त तिखट किंवा मीठ वगैरे कमी जास्त आपल्या अनुसार. नंतर मध्ये 2 चम्मच मी टाकलेला आहे शेंगदाण्याचं कूट. आणि हे मीठ मिरची जे आपण टाकलेलं आहे ना, हे तुम्ही कांदा टोमॅटो जे आहे त्याच्यामध्ये पण टाकू शकतो आपण, पण मी टाकायचं विसरले, सो मी नंतर टाकलेलं आहे. आपल्या शेंगदाण्याचं कूट 2 चम्मच टाकून घ्यायचं आहे, ते चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. मग आपली भाजी एकदम रेडी होऊन जाते. फक्त याला काय करायचं आता एक 4 ते 5 मिनिट झाकून ठेवायचे, मग एकदम भाजी खाण्यासाठी रेडी होते. खूप चविष्ट लागते भाजी हे. कोणी कोणी भाजी ट्राय केली किंवा कोणी कोणी भाजी खाल्ली मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला माहिती आहे का आणखीन मोरिंगापासून काय काय बनतात, काय काय पदार्थ. माझ्या चॅनलवरती मी जे आहे ते पकोडे टाकलेले आहेत मोरिंगाचे, मोरिंगाचं वरण टाकलेलं आहे आणि ह्याची भाजी टाकलेली आहे. सो ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशा नवनवीन छान हेल्दी टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी.